Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नाशिक- महानगरपालिका शिक्षण समिती व शिक्षण विभाग यांच्या वतीने अंबडगावात पटनोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. शिक्षण समितीचे सभापती माननीय सरिता सोनवणे, प्रशासनाधिकारी उदय देवरे तसेच सामाजिक कार्यकर्ते व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रामकृष्ण दाती, अनुसया दोंदे, कालिका काजळे, अंबड केबल नेटवर्कचे संचालक उत्तमराव मटाले, शिक्षण संघटनेचे पदाधिकारी राजेश दाभाडे, सुरेश खांडबाले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी मनपा शिक्षण विभागाच्या वतीने शिक्षण जनजागृती रथ तयार करण्यात आला होता व शिक्षण विषयक पथनाट्य सादर करण्यात आले. महानुभाव सर, संत सर, महाजन सर व यांच्या टीमने पथनाट्य सादर केले. परिसरातून चौका चौकात मनपा शाळेत मुलामुलींनी प्रवेश घ्यावा यासाठी आवाहन करण्यात आले. सर्व मनपा क्षेत्रात यासारखे अभियान राबवले जाणार असून विद्यार्थी संख्या वाढवली जाऊन दर्जेदार शिक्षण दिले जाईल असे प्रबोधन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मनपा शिक्षण विभागातील सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानाचे नियोजन माननीय प्रशासनाधिकारी उदय देवरे यांच्या मार्गदर्शनाने केंद्र प्रमुख राजश्री गांगुर्डे, शोभा वाजे, सोमनाथ गायकवाड, कैलास ठाकरे, श्रीकृष्ण आवाळे, कल्पना पाटील, सतीश भांबळ, सौ अर्चना खरात, सौ शेजवळ, कांता दराडे सर्व केंद्र प्रमुख यांनी केले. यावेळी अंबड केंद्राचे केंद्र प्रमुख विजय कंवर यांनी या कार्यक्रमाविषयी सविस्तर
नाशिक महानगरपालिकेच्या वतीने सन्माननीय आयुक्त साहेब तथा प्रशासनाधिकारी सन्माननीय देवरे साहेब यांच्या संकल्पनेतून नाशिक महानगरपालिकेमध्ये शिक्षण विभागाच्या वतीने पटनोंदणी सर्वेक्षण अभियानाला सुरुवात दिनांक 6 मार्चपासून सुरू होत आहे आणि आज 2 दिवसामध्ये पंचवटी विभाग, काल नाशिक रोड विभाग आणि आज सिडको विभागामध्ये हा पटनोंदणी सर्वेक्षण अभियानाचं मोहीम राबवली जात असून आज पूर्ण दिवसभरामध्ये सिडको परिसरातील जे जे केंद्र आहेत, अंबड, रायगड चौक, पाथर्डी आणि गणेश चौक या चारही केंद्रामध्ये आजची ही रॅली फिरणार आहे. या रॅलीच्या दरम्यान पथनाट्य असो, त्याचप्रमाणे विविध गीता असो याचे सादरीकरण करून पालकांमध्ये जनजागृती केली जाणार असून ज्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये ज्या सोयीसुविधा पुरवल्या जातात त्यातून पालकांना आम्ही आवाहन करणार आहोत की तुम्ही ज्या या स्पर्धेच्या युगामध्ये आमच्या महानगरपालिकेच्या शाळा कुठेच कमी नाही, भव्य अशा इमारती आहेत, सुसज्ज इमारती आहेत, सर्व भौतिक सोयीसुविधा आहेत, संगणक रूम आहेत आणि यापुढील काळामध्ये प्रत्येक महानगरपालिकेची शाळा ही डिजिटल होणार असून प्रत्येक वर्ग हा डिजिटल क्लासरूमच्या रूपामध्ये आपणास पाहावयास मिळणार आहे. या ठिकाणी मोफत गणवेश तसेच मोफत पाठ्यपुस्तक, त्याचप्रमाणे सकस असा पोषण आहार दिला जातो. त्याचप्रमाणे महापालिकेतील सर्व शिक्षक हे तज्ज्ञ असून सर्वांनी उच्च अशी पदवी ग्रहण करून या ठिकाणी ते विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य करत असतात. आणि आम्ही या पुढील 5 दिवसामध्ये पूर्ण महानगरपालिकेच्या शाळांमध्ये अशा प्रकारची जनजागृती करून महापालिकेची दर्जा आणि गुणवत्ता दिवसेंदिवस कसा सरस ठरत आहे या जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही पालकांना याचं महत्त्व पटवून देणार आहोत. या कामी आम्हाला सन्मान्य आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे आमच्या महानगरपालिकेचे सन्माननीय प्रशासन अधिकारी देवरे साहेब, तसेच आमच्या या उपक्रमाच्या कॉर्डिनेटर गांगोडे मॅडम, त्याचप्रमाणे संघटनेचे सर्व पदाधिकारी, तर सर्वच केंद्रप्रमुख, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बांधव या ठिकाणी मेहनतीने काम करत असून या पुढील काळामध्ये आम्ही सन्माननीय प्रशासनाधिकारी यांच्या सहयोगातून आम्ही आमच्या महापालिकेच्या शाळांचा दर्जा अधिकाधिक वाढवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.